Lok Sabha निवडणुकींची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्रातील 48 जागांपैकी सर्वाधिक हाय व्होल्टेज ड्रामा हा बारामती लोकसभा मतदारसंघात सुरू आहे. पवार घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अशातच थोरले पवार सभांचा धडाका लावत राजकीय ताकद दाखवत मैदानात उतरलेत. 84 वर्षाचा योद्धा मैदानात असल्याने आपल्या उमेदवाराचं खरं नाही या भावनेने विरोधकांच्या मनात धडकी भरली आहे. मात्र शरद पवार यांचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून याबाबतची अधिकृत माहिती देण्यात आली आहे. रविवारी सुप्रिया सुळे अर्थात आपल्या लेकीसाठी शरद पवारांची प्रचारसभा बारामतीत पार पडली. सभेत पवारांनी अगदी 4 ते 5 मिनिटं भाषण केलं. या सभेत बोलताना त्यांच्या आवाजात कातरपणा जाणवला. तसेच घसा बसल्याने त्यांना शब्दही नीट बोलता येत नव्हते. परंतु बारामती लोकसभेसाठी मंगळवारी 7 मेला मतदान होणार असल्याने 6 वाजता प्रचार संपणार होता आणि त्याचमुळे कोणत्याही गोष्टीचा विचार न करता अगदी कमी वेळ का असेना शरद पवारांनी भाषण केलं. पण त्यांची प्रकृती ठीक नसतानाही ते व्यासपीठावर उपस्थित असल्याने शरद पवार शरद पवार अशी घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर आता शरद पवारांचे आजचे सर्वच कार्यक्रम रद्द करण्यात आल्याची माहिती पक्षाकडून देण्यात आली आहे. शरद पवार गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीसाठी सभा घेत आहेत. राज्यातील प्रत्येक कोना पिंजून काढायचा निर्धार शरद पवारांनी केलाय. गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनी हजारो किलोमीटरचा प्रवासही केलाय. त्यामुळे त्यांच्यावर त्यांनी केलेल्या धावपळीचा ताण असल्याने त्यांची प्रकृती अस्वस्थ झाली आहे. परंतु रविवारी बारामतीमध्ये सभा घेताना त्यांची प्रकृती खालावल्याचं दिसून आलं. पण तरीही त्यांनी काही मिनिटे का असेना पण आपल्या भाषणातून विरोधात बसलेल्या सत्ताधाऱ्यांना दम भरण्याचं काम केलंय. Bureau report, my Mahanagar, Mumbai.